ची एक सेपरेट प्लेलिस्ट आहे सिंथेसिस आणि क्लॉजेस म्हणून, ते तुम्ही डिटेल्समध्ये पहा. पण मी याच्यामध्ये फक्त त्यातला एक कन्सेप्ट सांगत आहे जे तो खूप महत्वाचा आहे. बघा आता इथं I want to meet my friend who works in this school. आता इथं काय डॉट आहे आणि एक कर्ता घेतलेला आहे. काय एक कर्ता आहे आणि फुल स्टॉप आहे आणि इथं काय डायरेक्टली ते वाक्य जोडलेलं आहे. म्हणजे मराठीत सांगतो, आधी ह्या वाक्याचं पाहू. मला माझ्या मित्राला भेटायचे आहे जो की या शाळेत काम करतो. ओके, आता दुसरीची वाक्यरचना बघा मराठीत. दुसऱ्याची, हा, I want to meet my friend, मला माझ्या मित्राला भेटायचे आहे. हे झाली he works, तो या या शाळेत काम करतो. बघा आता तुमच्या फरक लक्षात आला असेल. मला माझ्या मित्राला भेटायचं आहे, तो ह्या शाळेत काम करतो, म्हणजे ह्या वाक्यरचनाचा अर्थ आहे I want to meet my friend, he works in this school. हा लक्षात. आता पहिली वाक्यरचना काय, मला माझ्या मित्राला भेटायचं आहे जो की ह्या शाळेत काम करतो. बघा ही पहिली वाक्यरचना कशाने जोडलेली, हुने जोडलेली. पण दुसरी वाक्यरचना जोडलेली आहे का? नाही. त्याच्यात दोन वाक्यरचनाचं काय केलं, एकच वाक्यरचना केलेली, राईट. म्हणजे हो. बघा ह्यालाच तुम्हाला क्लॉजेस मध्ये काय वाक्य जोडायचं असतं, दोन वाक्यांचं किंवा तीन वाक्यांचं तुम्हाला एकत्रीकरण करायचं असतं. हा लक्षात.